नमस्कार मंडळी, आज आपण सार्थ श्रीमत दासबोध यातील दशक पंधराव्याची सुरुवात करतो आहे, ज्याचं की शीर्षक आहे आत्मदशक. चला तर मग संकीर्तनाने सुरुवात करूया. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. जय योगेश्वर श्रीकृष्ण की जय हो. जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय जय रघुवीर समर्थ. चला तर मग सुरुवात करूया सार्थ श्रीमद दासबोध दशक पंधरावे. याचं शीर्षक आहे आत्मदशक. साधकाच्या दृष्टीने या दशकात काही अतिमहत्वाच्या सूचना आढळतात. श्री समर्थांचे सांगणे असे की केवळ माणसामध्येच भगवंताचे स्मरण करण्याचे सामर्थ्य आहे, खालच्या प्राण्यात ते नाही. भगवंत म्हणजे अंतरात्मा होय. सर्व प्राण्यांच्या ठिकाणी जाणीवेच्या रूपाने तो राहतो. जगामध्ये अनंत प्राणी आहेत. पृथ्वीवर, पाण्यात व आकाशात कितीतरी अत्यंत लहान जंतू आहेत. अर्थात त्यांच्या शरीराच्या मानाने त्यांना आयुष्य, युक्ती, बुद्धी, ज्ञान आणि विषयभोग असतात. त्या अंतरात्म्याची ही अचाट करणी विवेकपूर्व पाहिली म्हणजे मन आश्चर्याने भरून जाते. आपल्याला धड स्वतःच्या शरीराचे व अंतरंगाचे ज्ञान नसते, मग जगातील जीवाच्या जीवनाचे ज्ञान कोठून असणार? सामान्य माणसे आपापल्या प्रपंच व्यवसायात गुंतलेली असतात. त्यांचे सारे आयुष्य त्यापायी खर्च होते. अंतरात्म्याचे ज्ञान करून घेऊन त्याचे विलक्षण कौतुक पाहणारा पुरुष फार क्वचित आढळतो. वास्तविक सर्व विश्वाच्या खटाटोपाला शुद्ध जाणीवेचे अधिष्ठान आहे. जे जेथून निर्माण होते तेथे ते लयास जाते, हा मूळ नियम आहे. मूळ माया, पुरुष व प्रकृती या दोन अंगांनी सारे विश्व निर्माण करते. त्या मायेचे निःशेष निरसन झाले की संपूर्ण आत्मनिवेदन होते. सगळे नाहीसे होऊन अखेर शाश्वत ब्रह्म तेवढे उरते. अखिल दृश्य विश्वाला धारण करणारी जी जाणीव, तोच खरा देव किंवा भगवंत किंवा अंतरात्मा होय. तोच खरा वडील व थोर आहे. सामान्यपणे माणसामध्ये जो निजलेला असतो त्याच्या अंतर्यामी तो जागा होतो, त्यासच खरे थोरपण येते. अंतरात्मा अत्यंत सूक्ष्म असल्याने त्याची भेट घेण्यास सूक्ष्मात शिरावे लागते. म्हणून जे अंतर्निष्ठ होतात त्यांनाच तो कळतो. तो सूक्ष्म असला तरी तो सगुण आहे. दृश्याशी त्याचा साक्षीपणाचा संबंध आहे. म्हणून आपण आपली जाणीव अत्यंत सूक्ष्म करावी व ती दुसऱ्याच्या अंतरात्म्याशी तदाकार करावी. असे केले म्हणजे सगळ्या जीवांशी एकरूप होता येते. या मार्गाने जाऊन ज्यांची जाणीव व विवेक फारच अपाठ अफाट होतात त्यांना अवतारी पुरुष म्हणतात. जगात तेच खरे भाग्यवान समजावे.
प्रथम वृत्तीचे शोधन करावे. वृत्ती शोधन करता करता निवृत्ती होऊन अंतरात्म्याशी अखंड भेट घडते. म्हणून विकारांवर मात करून विवेकाने वृत्ती शोधन करणारे सगळे साधक संन्यासी समजावे. अंतरात्म्याशी अखंड भेट झाली की तेथे उपासना विराम पावते. त्यातून पुढे अलक्षी लक्ष लागल्यावर साधक शब्द, कल्पना, मन व बुद्धी यांना यांना ओलांडून जातो. त्याचे वासनाबीज दग्ध होते, त्याच्या मनाचे उन्मन होते. प्रथम त्याचे अज्ञान जाऊन ज्ञान येते, मग ज्ञान जाऊन विज्ञान येते. त्याचा देह प्रारब्धाने चालतो. आपला व्यवसाय करीत असता त्याचे स्वरूपानुसंधान भंगत नाही, त्याच्या बोलण्या चालण्यात व्यंग पडत नाही. सारांश, अशा रीतीने आपली जाणीव वाढवून सर्वांशी आंतरिक ऐक्य अनुभवणारा पुरुष खरा थोर होय. तो अतिनिस्पृह असतो आणि नित्य नवीनपणे ब्रह्मज्ञान अनुभवतो. त्याने लोकांना भगवंताकडे वळवावे. तोच सगळ्यांच्या मनाला शांत करू शकतो. अशा निस्पृहाने प्रथम लोकांचे अंतःकरण आपलेसे करून घ्यावे, त्यांच्याशी अत्यंत लीनतेने वागावे आणि मग त्यांचे अंतर्याम हळूहळू उकलावे. निस्पृहाने आपले बाह्यांग अगदी साधे ठेवावे, पण अंतरंग अनेक कलांनी भरून राखावे. त्याने लोकांना मार्गास लावावे हे खरे, परंतु आपला एकांतही सर्वस्वी सोडू नये. असा जो सर्वांना मान्य होतो तोच असामान्य पुरुष समजावा. चला तर मग आता आपण दशक पंधराव्यामधील समास पहिल्याचं वाचन सुरुवात करूया, ज्याचं की शीर्षक आहे चातुर्य लक्षण. जीवाच्या अंतर्यामी राहणाऱ्या ईश्वररूपी अंतरात्म्यास जो जाणतो तोच खरा चतुर होय, खरा भाग्यवान होय, असे श्री समर्थांचे स्पष्ट मत आहे. खरा शहाणा मनुष्य जो मुख्य असेल त्याच्याशी स्नेह जोडतो, बाकीचे मग त्याला आपोआप वश होतात. ही दृष्टी ठेवून लोकसंग्रही पुरुषाने प्रथम अंतरात्मा आपलासा करून घ्यावा, मग सामान्य जनता आपोआप वश होते. लोक वश करून घेण्यास विवेकाचा मार्ग उत्तम आहे. त्या मार्गाने न जाता जे कोणी वशीकरणासारखे प्रयोग करतात ते त्यांचे प्रयोग ठिकठिकाणी लटके पडतात. वेडे लोक लटक्याचा अभिमान धरून वागतात आणि अखेर फसतात. ज्याला लोक वश व्हावे असे वाटते त्याने आपला जीव दुसऱ्याच्या जीवात घालावा, आपला अंतरात्मा त्याच्या अंतरात्म्यात मिसळावा. आपले बाह्यांग अगदी साधे ठेवावे, निस्पृहता असावी, नेहमी ताजे राहणारे ब्रह्मज्ञान असावे, तसेच अनेक लौकिक विषयांचे ज्ञान असावे. ओळखीने ओळख करून घ्यावी, लोकांना बुद्धीने विचार करायला शिकवावे, त्यांचे प्रेम तोडू नये, त्यांच्या मनाचे समाधान करावे. एकाच ठिकाणी फार काळ राहिल्याने व्याप सांभाळता येत नाही, म्हणून एके ठिकाणी सारखे न राहता प्रत्येकाला सावधपणे भेटत जावे, भेटून माणसाचे मन राखावे. आपल्या अंगी उत्तम गुण असावे, कारण ते पाहून माणसाला समाधान वाटते.
चला तर मग आता ओवी वाचनाला सुरुवात करूया. सार्थ श्रीमद दासबोध दशक पंधरावे, समास पहिला, चातुर्य लक्षण. श्रीराम जय जय रघुवीर समर्थ. अस्थिमांसांची शरीरे त्यात राही जे जीवेश्वरे, नाना विकारी विकारे प्रवीण होईजे. देह हाडामासांचा असला तरी त्यामध्ये ईश्वर वास करतो, त्याच्याच बरोबर जीव राहतो. माणूस वश करून घेण्यास त्याच्या जीवात आपला जीव घालावा, अंतरात्म्यात आपला अंतरात्मा मिसळावा. उगाच गुंतागुंत न करता विवेकाने दोघांची मने मिळवून टाकावी. शरीर हाडामासाचे असते, पण त्यात जीवरूपी ईश्वर राहतो. शरीरात नाना प्रकाराचे बदल होतात, त्यांच्याबरोबर बदलण्यात तो कुशल होतो. घनवट पोंचट स्वभावे विवरो न जाणी जे जीवे, व्हावे न व्हावे आघवे जीव जाणे. दाट कोणते व पोकळ कोणते याचे विवरण करून जीव आपोआप ते बरोबर जाणतो. आपल्याला काय हवे व काय नको हे सगळे जीव जाणतो. येकी मागो मागे घेणे, एकान मागताच देणे, प्रचितीने सुलक्षणे ओळखावी. एखाद्या जीवाला सारखे मागून मिळवावे लागते, तर एखाद्या जीवाला न मागताच मिळते. चांगली लक्षणे अशा अनुभवाने कळतात. जीव जीवात घालावा, आत्मा आत्म्यात मिसळावा, राह राहो शोध घ्यावा परांतरांचा. दुसऱ्याच्या जीवाशी आपला जीव एकरूप करावा, त्याच्या आत्म्यात आपला आत्मा मिस मिळवावा. अशा रीतीने दुसऱ्याच्या अंतःकरणात काय आहे ते वारंवार शोधून पाहावे. जानवे हे हेवंडकारे झाले, ढिलेपणे हेवड आले, नेमस्तपणे शोभले दृष्टी पुढे. जानवे जर ढिले ठेवले तर त्याचे पदर एकमेकात अडकतात, गुंतून जातात. तेच जर नीट व्यवस्थित ठेवले तर दिसायला देखील ते छान दिसते. तैसेची हे मनास मन विवेके जावे मिळून, ढिलेपणे अनुमान होत आहे. त्याचप्रमाणे विवेकाने आपले मन दुसऱ्याच्या मनाशी मिळवून टाकावे. त्यात चालढकल केली की कल्पनेस वाव मिळतो. अनुमाने अनुमान वाढतो, भिडेने कार्यभाग नासतो, या कारणे प्रत्ययेतो आधी पहावा. कल्पनेने कल्पना वाढत जाते. परस्परांना भीड पडल्याने कार्याची हानी होते. त्यासाठी प्रत्यक्ष अनुभव काय आहे ते प्रथम बघावे.
लोकांना वश करण्यासाठी वेडी माणसे वशीकरण वापरतात, पण ते सदा लटके पडते. असल्या भानगडी न कराव्या, त्यापेक्षा अंतरात्म्याला वश करून घ्यावे, म्हणजे मग सारे लोक आपोआप वश होतात. दुसऱ्याचे जीवीचे कळेना, परांतर ते जाणवेना, वश होती लोक नाना कोण्या प्रकारे. जोपर्यंत दुसऱ्याच्या जीवातील कळत नाही, त्याच्या अंतःकरणात काय आहे ते समजत नाही, तोपर्यंत लोक वश होणे कठीण आहे. आकल सांडून परती लोक वश्यकरण करीती, अपूर्णपणे हळू पडती ठाई ठाई. काही लोक बेवकूफ बनून वशीकरणाच्या नादी लागतात, पण वशीकरण अपुरे पडते. त्यामुळे ठिकठिकाणी अशा माणसाचे वजन पडत नाही. जगदीश आहे जगदांतरी, चेटके करावे वी कोणावरी, जो कोणी विवेके विवरी तोची श्रेष्ठ. अंतरात्मा जगतामध्ये भरून असल्याने वशीकरणाचे चेटूक कोणी कोणावर करणे हा मूर्खपणाच होय. लोकांना वश करण्याचा जो विवेकाने विचार करतो तोच श्रेष्ठ होय. श्रेष्ठ कार्ये करी श्रेष्ठ, कृत्रिम करी तो कनिष्ठ, कर्मानुसार प्राणी नष्ट अथवा भले. श्रेष्ठ माणूस सदैव श्रेष्ठ कामे करतो, कृत्रिम कामे करतो तो कनिष्ठ असतो. आपापल्या कामाप्रमाणे आपली मा-, कामाप्रमाणे माणसे भली किंवा हलकी ठरतात. राजे जाती राजपंथे, चोर जाती चोरपंथे, वेडे ठके अल्पस्वार्थे मूर्खपणे. राजा राजमार्गाने जातो, चोर चोरवाटेने जातात, वेडी माणसे थोड्या स्वार्थापायी मूर्खपणाने फसतात. मूर्खास वाटे मी शहाणा, परितो वेडा दैन्यवाणा, नाना चातुर्याच्या खुणा चतुर जाणे. आपण मोठे शहाणे आहोत असे मूर्खाला वाटते, पण तो खरोखर वेडा व दैन्यवाणा असतो. चतुरपणाच्या खऱ्या खुणा चतुराला कळतात. जो जगदांतरे मिळाला तो जगदांतरची झाला, अरत्री परत्री तयाला काय उणे. जगाच्या अंतरंगाशी जो मिसळतो तो ते अंतरंग स्वतः बनतो. मग इहलोकी व परलोकी त्याला काहीच कमी पडत नाही. माणसाला बुद्धीची मोठीच देणगी आहे, पण तो त्याचा उपयोग करीत नाही. माणूस भलत्याच गोष्टीचा अभिमान धरतो व कसे तरी वाग-, वागतो. समाजात शहाणे व सामान्य दोन प्रकारचे लोक असतात. त्यापैकी शहाणे हाताशी धरावे आणि कोणास फारसे न कळू देता लोकसंग्रह करावा.
बुद्धी बुद्धी देणे भगवंताचे, बुद्धी विण माणूस काचे, राज्य सांडून फुकाचे भीक मागे. बुद्धी ही ईश्वराने माणसाला दिलेली देणगी आहे. ज्या माणसापाशी बुद्धी नाही तो कच्चा समजावा. जो आपल्या बुद्धीचा उपयोग करीत नाही तो जणू काय राज्य टाकून भीक मागत फिरतो. जे जे जेथे निर्माण झाले ते ते तयास मानले, अभिमान देऊन गोविले ठाई ठाई. ज्या ठिकाणी ज्या गोष्टी निर्माण होतात त्या ठिकाणच्या लोकांना त्या पटतात, पसंत पडतात, त्यांना त्यांचा अभिमान वाटतो. ठिकठिकाणी अशा अभिमानाने लोक गुंतलेले असतात. अवघेच म्हणती आम्ही थोर, अवघेची म्हणती आम्ही सुंदर, अवघेची म्हणती आम्ही चतुर भूमंडळी. जगामध्ये सगळेच म्हणतात की आपण थोर किंवा सुंदर किंवा चतुर आहोत. ऐसा विचार आणिता मना, कोणीच लहान म्हणवीना, जाणते आणि ती अनुमाना सकळ काही. ही गोष्ट ध्यानात आली म्हणजे समजते की जगामध्ये कोणीच आपल्याला लहान म्हणवीत नाही. शहाणी माणसे हे सगळे बरोबर ओळखून राहतात. आपुलाल्या साभिमाने लोक चालिले अनुमाने, परंतु हे विवेकाने पाहिले पाहिजे. आपल्याला पसंत असलेल्या गोष्टीचा अभिमान बाळगून कल्पनेने लोक जगतात. आपण विवेकाने हे समजून घेतले पाहिजे. लटिक्याचा साभिमान घेणे, सत्य अवघेच सोडणे, मूर्खपणाची लक्षणे ते हे ऐसी. जे खरे नाही त्याचा अभिमान धरायचा आणि जे खरे आहे ते सर्वस्वी सोडून द्यायचे, ही मूर्खपणाची लक्षणे आहेत. सत्याचा जो साभिमान तो जाणावा निराभिमान, न्याये अन्याये समान कदापि नव्हे. सत्याचा जो अभिमान असतो तो अभिमान नव्हेच, तो निरभिमानच होय. न्याय आणि अन्याय दोन्ही एकसारखेच असू शकत नाहीत. न्याये म्हणिजे तो शाश्वत, अन्याये म्हणिजे तो अशाश्वत, बाष्कळ आणि नेमस्त एक कैसा. जे न्यायमय असते ते शाश्वत, तर जे अन्यायमय असते ते अशाश्वत होय. बेशिस्त आणि शिस्तबद्ध दोघे सारखेच असत नाहीत. एक उघड भाग्य भोगिती, एक तस्कर पळवून जाती, एकांची प्रगट महंती, एकांची कानकोंडी. एक उघडपणे भाग्य भोगतात तर एक चोर म्हणून पळून जातात. एक उघडपणे महंत म्हणून मिरवतो तर एक चोरून महंती करतो. आचार विचारे विण जे जे करणे तो तो सीण, धूर्त आणि विचक्षण तेची शोधावे. आचार व विचार न सांभाळता जे काही मनुष्य करतो ते वृथा श्रम होतात. म्हणून लोकसंग्रही पुरुषाने चतुर आणि बुद्धिमान माणसे शोधून काढावी.
उदंड बाजारी मिळाले, परिते धूर्तेची आळिले, धूर्तापासी काही न चले बाजाऱ्यांचे. बाजार बुणग्यांचा मोठा समुदाय केवळ एक चतुर पुरुष आपल्या ताब्यात ठेवू शकतो. चतुर पुरुषांशी बाजार बुणग्यांचे काही चालत नाही. या कारणे मुख्य मुख्य तयासी करावे सख्य, येणे करिता असंख्य बाजारी मिळती. या दृष्टीने समाजामधील जी मुख्य माणसे असतात त्यांच्याशी स्नेह जोडावा. तसे केले असता असंख्य सामान्य लोक आपल्याला वश होतात. धूर्तासी धूर्तची आवडे, धूर्त धूर्तीच पवाडे, उगेची हिंडती वेडे काये विण. चतुराला चतुरच आवडतो. चतुराचा चतुरपणा चतुर लोकांमध्येच कौतुकास्पद ठरतो. ज्यांना हे कळत नाही असे वेडे लोक काही कार्य न करू शकता उगीच भटकतात. धूर्तासी धूर्तपण कळले, तेणे मनास मन मिळाले, परी हे गुप्तरूपे केले पाहिजे सर्वे. एका चतुराला दुसऱ्याचा चतुरपणा कळला म्हणजे दोघांचे मन जमते, पण हे सारे गुप्तपणाने केले पाहिजे. ओळखीने ओळखी वाढवाव्या, अगदी साधेपणाने राहावे, लोकांच्या बुद्धीला आवाहन करून त्यांना शहाणे करावे, अत्यंत नम्र असावे, आपले ज्ञान अगदी ताजे असावे. समर्थाचे राखता मन, तेथे येती उदंड जन, जन आणि सज्जन आर्जव करीती. मोठ्या माणसाला आपलेसे करून घेतले की मग पुष्कळ सामान्य लोक आकर्षिले जातात. साधे लोक व सज्जन माणसे आर्जव करू लागतात. ओळखीने ओळखी साधावी, बुद्धीने बुद्धी बोधावी, नीती न्याये वाट रोधावी पाषांडाची. ओळखीने ओळख वाढवावी, आपल्या बुद्धीने लोकांच्या बुद्धीला प्रगल्भ करावे, नीती न्यायांनी समाजघातक मतांना वाव देऊ नये. वेश धरावा बावळा, अंतरी असाव्या नाना कळा, सगट लोकांचा जिव्हाळा मोडू नये. बाहेरून अगदीच साधा वेश घालावा, परंतु अंतर्यामी अनेक कलांनी संपन्न असावे, साऱ्या लोकांचे अंतःकरण सांभाळून असावे. निस्पृह आणि नित्यनूतन प्रत्ययाचे ब्रह्मज्ञान, प्रगट जाणता सज्जन दुर्लभ जगी. अत्यंत निस्पृह, नित्य नवे, सदैव ताजे असणारे स्वानुभवाचे ब्रह्मज्ञान ज्याच्यापाशी आहे असा प्रगटपणे समाजात वावरणारा ज्ञानी साधू फार दुर्लभ असतो. नाना जिनस पाठांतरे निवती सकळांची अंतरे, चंचलपणे तदनंतरे सकळा ठाई. त्याच्यापाशी अनेक विषयांचे पाठांतर असल्याने तो सगळ्यांची अंतःकरणे निववतो, पण तो एका ठिकाणी राहत नाही, तो सगळीकडे फिरत असतो. येके ठाई बैसोन राहिला, तरी मग व्यापची बुडाला, सावधपणे ज्याला त्याला भेटी द्यावी.
तो जर एकाच ठिकाणी स्थिर राहिला तर त्याचा लोकसंग्रह बुडतो, म्हणून त्याने सर्वांना सावधपणे भेट देत असावे. भेट भेटो उरी राखणे हे चातुर्याची लक्षणे, मनुष्य मात्र उत्तम गुणे समाधान पावे. प्रत्येकास पुन्हा पुन्हा भेटून त्यास मार्गात ठेवावे ही चतुरपणाची लक्षणे आहेत. सगळ्या माणसांना उत्तम गुणांच्या योगाने समाधान लाभते. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे चातुर्य लक्षण नाम समास पहिला. तर श्रोते हो, येथे आपला दशक पंधराव्यामधील समास पहिल्याचे वाचन पूर्ण झाले आहे. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
जय योगेश्वर श्रीकृष्ण की जय हो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. चला तर मग मंडळी, पुढील भागात परत भेटूया. नमस्कार. जय जय रघुवीर समर्थ. हरिओम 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 हरिओम.